बातमी आहे विक्रोळीतून. विक्रोळीमध्ये एका व्यापाऱ्यानं आक्षेपार्ह स्टेटस ठेवला होता, मात्र त्यानंतर मनसैनिक आक्रमक झाले आणि या मनसैनिकांनी या व्यापाऱ्याला चोप दिलेला आहे. त्यानंतर या व्यापाऱ्यानं माफी सुद्धा मागितलेली आहे. मुंबईतल्या विक्रोळी या ठिकाणी हा प्रकार घडलाय. या मनसैनिकांनी दुकानदाराचा माज उतरवलाय.
इकडे ये, चल दाखव, व्हिडिओ बनव इथे.
ही दृश्य आपण पाहतोय, विक्रोळीतील दृश्य आहेत. विक्रोळीमध्ये एका दुकानदारानं आक्षेपार्ह स्टेटस ठेवला होता, त्यानंतर मनसैनिक आक्रमक झाले आणि या मनसैनिकांनी या दुकानदाराचा व्यापाऱ्याचा माज उतरवलाय.
मला पण बोलत त्याच्या. चल बोल. ये या इकडे पुढे ये. ये इकडे इकडे ये. चल दाखव, व्हिडिओ बनव इथे. चल बोल.
बोला की नाही तू?
काय बोला पाहिजे ते? हा, मी बोलतो, थांब. हा, बोल बोल. सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं, लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता महाराष्ट्रामध्ये राहून. याचं काय करायचं आम्ही केलंय. हे थांब.
आग लागण्याचा प्रयत्न हो करत आहेत, पण आग लागत नाही आहे. उलट जे असंभव होतं ते संभव करण्याचं काम सुद्धा आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींनी केलं आहे आणि म्हणून महाराष्ट्राचं सर्वमान्य नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस आहेत. महानगरपालिकेची निवडणूक याकरिता जे काय कट कारस्थान चालू होतं त्याच्यात पण यश मिळालं नाहीये. पण माझी ही पण अपील आहे की कुणाची भावना दुखवेल असं कोणीही विधान केलं तर ते चुकीचंच आहे. प्रत्येक भाषेचा सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्रात राहून मराठी आणि मराठी माणसाच्या विरोधात भाष्य करणं हे चुकीचं आहे.